एखाद्या वेळेस.
हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आज आहे आदित्यचा आमच्या बड्डे. तुम्हाला सकाळच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलं की आज आमच्या आदित्यचा बड्डे. आता संध्याकाळचं टायमिंग झालं आहे बघा आणि आदित्यचा बड्डे करायचा आहे. आणि बड्डेसाठी मी खास माझ्या मैत्रिणीला पण बोलवले, म्हणजे अचानकच ती आली <laughs> मला न सांगता. माझी वर्ग मैत्रीणच आहे बघा, माझ्यासाठी गिफ्टच आहे म्हणा.
सरप्राईज दिला मला.
आणि आत्ताच आई पण कामावरनं आल्या, तिला येऊन 15-20 मिनटं झाली, पण मी काय ब्लॉग शूट केला नव्हता. लय पळापळ झाली हळदी कुंकाला बायका तीन आज दिवसभरात लयच. तर इकडे बघा, इकडे बघ. <laughs> तर ही बघा, ही माझी वर्ग मैत्रीण आहे सुषमा. हिचं आणि माझं लय जमतं बरं का, एकदम माझी जीवलग आहे. उरक चल, फोटो काढायचेत आपल्याला.
मी
मी करते तुझा मेकअप, चल कसा करायचा?
नटायचं सगळं आहे आधीच.
हा बघ, आई सांगते तुझ्या आता. हा
साडी आहे.
लय लाजायला लागली बघा. ती म्हणती की माझा असा नको व्हिडिओ घेऊ, तिच्या लग्नात घे म्हणती, पण तिचं अजून लग्न ठरलेलं नाही बरं का. तर तिच्या लग्नात आम्ही एकदम मस्तपैकी असा ब्लॉग शूट करणार, रील्स बनवणार. हाय का नाही ग? मान हलवू नको. तर आई चल, तुला दाखवती दाजीचं काम पण दाखवती आणि रूम पण दाखवती, चल.
दाजीच काम करताय का?
आले तर ही मागाशीच
आले. जा बाया, जा.
अटके.
जा बाया, ते तुला नसते उभा राहू दे नसते.
आओ, आम्ही इकडे चाललो रेवतीकडं बरं का, लगेच येतो बरं का. दुसऱ्या मैत्रिणीकडे चाललोय बघा, लगेच येणार आहे, कारण बड्डे पण आहे घरी, त्यामुळे लई तयारी करायची अजून. असं गेलो ना असं आलो. चला तुम्हाला पण दाखवते. तर आलोय बघा तिच्या घरी आणि इकडे बघा किती गोड गोड आहे इथं. काय नाव ठेवलंय का?
अनिरा.
अनिरा. तर आज अनिराज की नाही बोरवण आहे बघा. इकडे बघा कशी तयारी केली बघा इकडं मस्तपैकी.
हा ग बाय, कधी बरं आहे का? बरं आहे का? बरं आहे की. ज्योती नाही का आली?
आणि ही बघा माझी फ्रेंड रेवती. बरी आहेस का?
बरी, तू बरी?
मी बरी आहे. तुला कशी दिसते?
आता कितीला भेटला घेऊन जायचं. ऐके, ती घाल की तिला.
काकू बरं आहे का?
का ग?
बरं आहे का तुम्ही सांगा.
बरं आहे की. माझा फोटो कशाला काढते? तुझ्या म्हण.
व्हिडिओ आहे व्हिडिओ.
कुणाला बोलती तू?
मी युट्यूब फॅमिलीला बोलते माझ्या.
असं आहे का? बरं बरं, ठीक आहे. चालेल चालेल चालेल, बोल बोल.
हा हे ना घरी लय लाजत होती, पण आता की नाही आम्ही तिघी जण पागल एकत्र आलोय ना, त्यामुळं आता
किती छान डेकोरेशन केलंय ना.
इकडे बघा, तुम्हाला दाखवते कसं डेकोरेशन केलं तिने. हे बघा, आणि बोरवन 16.
ठीक आहे, मस्त. काय तुला आंघोळ कशी बाळाला घालायची रेवती, थोडं ऐक ना. आधीचेच फोटो काढून घे. आधी फोटो काढ आणि साईडला काढ. आणि हे काय तू वाटणार आहे का खालचं?
व्हिडिओ काढलाय.
खाली पडलेलं वाटत नाही.
ए पिल्या हो.
नाही.
नाही. आत्ताच घरी आली बघा मित्रांनो, आणि बड्डेची तयारी पण झाली सगळी. रेवतीच्या तिकडं पण तिच्या मुलीचं बोरवण होतं, ते पण मस्त झालं. आणि तिच्यासोबत एक फोटो पण काढला मस्तपैकी. आणि इथं आल्यानंतर ना माहीनं पण ड्रेस घातला होता नवीन, फक्त मेकअप राहिला होता, तिचा पण मेकअप केला मी. आणि सानूचा तर जातानाच केलता मी मेकअप, तिचा पण केला. ह्यांनी पण तयार झाल्यात आता. आणि बाहेर डेकोरेशन पण झालेलं आहे. हे बघा, फुगं ते लावून झालं सगळं. मग पौर्णिमा पौर्णिमा पण आली बघा तयार होऊन.
बाय अहो, कुठं गेलता? पट्या नाही, आत्या नाही. मी म्हणती या काकी कुठं गेल्या त्या?
2च मिनिटात काकी माघारी येते म्हणून तू गेली.
अहो, मी झोपली होती, मला चक्कर यायला लागली दिवसभर हिंडून लुटायचं सामान घेऊन आणि देऊन.
तर तर तर
अहो.
या एक पुढं
ये की तू इकडे.
मी ठेवू का? तुम्ही दिसताय का? हा, दिसताय दिसताय.
काय म्हणते?
बारकं बाळ.
मग झाला का तयार एकदा?
झालं की.
फोटो काढा मग मस्तपैकी सगळ्यांचा.
ठीक आहे, तयार केलं कॅमेरा पुसून ते.
बघा, आणि काल माझं काढायला नव्हता ना तयार. काल ह्यांनी मला लईच येड्या हे
7 वाजले.
काय आता राहू दे, कॅमेरा चालू आहे.
केलं बघा. इकडे बघा, आदित्य पण मस्तपैकी तयार. बाळा छान दिसतोय बाळ माझं. सानू फुगा फुगवती काय बड्डेला बाय. हे बघा,
सुदामती काकू गाठच पडली.
चले.
जोरात.
हा
म्हणा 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 हा.
हा. Happy birthday to you, happy birthday dear Aditya.
बस बस.
अरे खाऊ नको की आदित्य.
काय नाही करत.
काय?
राती हळदी कुंकू लावते तिला लई.
ए,
मला सांगायचं नव्हतं, मी घरी घरी होते की पान सुपारी.
ए, थांब ए, थांब. ए, थांब की.
तर मित्रांनो, सुषमाला ती सोडवलं बघा घरी, लय उशीर झाला होता. आणि आता सगळेजण बसलेत तिकडं. चला केक, सगळेजण केक आणि वडापावचं नियोजन केलं होतं, तर सगळे बसले साईडला.
खा.
सगळे बसले. आतमध्ये जायला जागा नाही, इतकं झालंय सगळं. हे बघा.